आलेगाव येथील मुस्लिम समाजानं सामूहिकरित्या I love Mohammed प्रकरणातील दाखल खटले मागे घेण्याची आणि अपमानास्पद वक्तव्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करणारं निवेदन चान्नी पोलीस ठाणे आणि तहसीलदारांमार्फत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर केलं.
या निवेदनातून काही दिवसांपूर्वी कानपूर इथं ईद मिलादुन्नबी निमित्त लावण्यात आलेल्या I love Muhammad poster प्रकरणातील दाखल खटले मागे घेण्यात यावेत, पैगंबर मोहम्मद साहेब आणि इस्लाम धर्माविरोधात अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. हे बॅनर पूर्णपणे धार्मिक श्रद्धा आणि आस्थेचं प्रतीक होतं. यात कुणाला दुखावण्याचा किंवा अशांतता निर्माण करण्याचा कुठलाही उद्देश नव्हता. यामुळे कुठलीही जीवितहानी, हिंसाचार किंवा तोडफोड झाली नाही, असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. भारताचं संविधान प्रत्येक नागरिकाला धर्म स्वातंत्र्य आणि स्वतःच्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार देतं. अशा स्थितीत I love Mohammed म्हणणं हा कुठलाही गुन्हा मानला जाऊ नये, असंही निवेदनात स्पष्ट करण्यात आलं आहे. काही असामाजिक तत्वांकडून पैगंबर मोहम्मद साहेब आणि इस्लाम धर्माविरोधात अपमानास्पद वक्तव्य करून धार्मिक सौहार्द बिघडवण्याचे प्रयत्न होत असल्याचंही या निवेदनात नमूद असून अशा व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.